नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 25 सप्टेंबर 2025 रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील तूर बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचे अपडेट मिळण्यासाठी मदत होईल. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कारंजा या ठिकाणी अवकालेले 1510 क्विंटल, जास्तीत दर 6100 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5900 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसं पुढील बाजार समिती मानोरा या ठिकाणी अवकालेले 162 क्विंटल, जास्तीत दर 5940 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 5082 रुपये क्विंटल जात आहे लोकल तूर. बघा तसं पुढील बाजार समिती मुरुम लातूर या ठिकाणी अवकालेले 21 क्विंटल, जास्तीत दर 6100 रुपये क्विंटल जात आहे गज्जर तूर. बघा तसे पुढील बाजार समिती आहे लातूर या ठिकाणी अवकालेले 560 क्विंटल, जास्तीत दर 6476 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 6300 रुपये क्विंटल जात आहे लाल तूर. बघा तसं पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीत दर 6395 रुपये.